प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण ऐकणार आहोत एका महान सेवकाची साक्ष, एक अशा व्यक्तीची ज्यानं येशू ख्रिस्ताला जिवंत अनुभवले आणि त्यासाठी आपलं संपूर्ण जीवन अर्पण केलं. ही आहे साधू सुंदर सिंग यांची साक्ष. साधू सुंदर सिंग यांचा जन्म 3 सप्टेंबर 1889 रोजी पंजाबमधील लुधियाना जिल्ह्यात रामपुरा या गावात झाला. ते एका श्रीमंत शीख कुटुंबात जन्मले. लहानपणापासूनच ते अत्यंत बुद्धिमान, धार्मिक आणि सत्यशोधक होते. ते गुरु ग्रंथ साहिब वाचत, उपवास करत, ध्यानधारणा करत, पण त्यांच्या मनात एक प्रश्न सतत फिरत राहायचा: खरा देव कोण आहे? मी त्याला कसा ओळखू? एके दिवशी त्यांना काही ख्रिश्चन मिशनऱ्यांनी बायबल दिलं. पण सुंदर सिंग येशूविषयी द्वेष बाळगत होते. त्यांनी ते बायबल जाळून टाकलं आणि येशूचं नाव घेतलं तरी त्यांना राग यायचा. पण देवाला ठाऊक होतं की सुंदर सिंग सत्य शोधत आहेत आणि सत्य शोधणाऱ्याला देव कधीही रिकाम्या हातानं सोडत नाही. एका रात्री ते केवळ 15 वर्षांचे होते. त्यांनी ठरवलं, जर देव खरा असेल तर आज रात्री मला स्वतःला दाखवो, नाहीतर मी सकाळी ट्रेन समोर उडी मारून मरेन. त्या रात्री त्यांनी प्रार्थना केली, हे परमेश्वरा, जर तू आहेस तर मला स्वतःला दाखव. आणि अचानक त्यांच्या खोलीत एक तेजस्वी प्रकाश भरून गेला. त्या प्रकाशात एक व्यक्ती उभी होती, हात पसरलेले, प्रेमानं ओथंबलेले डोळे. ती व्यक्ती म्हणाली, सुंदर, मीच तो मार्ग, सत्य आणि जीवन आहे. मी तुझ्यासाठी क्रुसावर मरण पावलो. सुंदरसिंग यांना लगेच जाणवलं, हा येशू ख्रिस्त आहे. त्या क्षणी त्यांचं आयुष्य बदललं. त्यांच्या हृदयात शांती, आनंद आणि प्रेम ओसंडून वाहू लागलं. दुसऱ्या दिवशी त्यांनी आपल्या कुटुंबाला सांगितलं, मी येशूला पाहिलं आहे. पण त्यांच्या घरच्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. त्यांनी त्यांना वेडं ठरवलं, मारहाण केली आणि घरातून हाकलून दिलं. विष देऊन त्यांना मारण्याचाही प्रयत्न झाला, पण देवानं त्यांचे प्राण वाचवले. आता सुंदरसिंग यांनी सर्व काही मागे सोडलं: घर, संपत्ती, नाती आणि जगाचं वैभव. त्यांनी साधूचा वेश घेतला आणि येशूचं नाव घेऊन भारतभर प्रचार करायला सुरुवात केली. लोक त्यांना साधू सुंदर सिंग या नावानं ओळखू लागले. ते पायात चप्पल नाही, अंगावर फक्त केशरी वस्त्र आणि हातात बायबल घेऊन खेड्यापाड्यात, पर्वतात, तिबेटपर्यंत फिरत होते. त्यांचा संदेश साधा पण सामर्थ्यशाली होता: देवाला अनुभवायचं असेल तर प्रेमानं जगा. येशू हा धर्म नाही, तो जिवंत तारणारा आहे.
अनेक लोक त्यांच्या सेवेद्वारे बदलले, आजारी लोक बरे झाले, आत्महत्येच्या विचारात असलेले मुक्त झाले आणि अनेकांना देवाचं दर्शन झालं. त्यांनी भारताबरोबरच नेपाळ, अफगाणिस्तान, तिबेट आणि युरोपपर्यंत देवाचं वचन नेलं. अनेकांनी त्यांच्यात येशूची छबी पाहिली. 1919 साला ते हिमालयात प्रवासासाठी गेले. त्या प्रवासानंतर ते परत आले नाहीत. त्यांचा देह सापडला नाही. पण आजही जगभरातील लाखो लोक म्हणतात, साधू सुंदर सिंग देवाच्या सान्निध्यात गेले. प्रिय बंधूंनो, त्यांच्या जीवनातून आपण एक गोष्ट शिकतो. जर आपण खऱ्या मनानं देवाला शोधू तर तो नक्की सापडतो. येशू आजही जिवंत आहे आणि तो प्रत्येक शोधणाऱ्याला स्वतःला प्रकट करतो. देवा, आम्हाला साधू सुंदर सिंग यांसारखं प्रेम दे, तुझ्या सत्यासाठी जगण्याचं धैर्य दे आणि तुझ्या आवाजाला ओळखण्याची संवेदनशीलता दे. धन्यवाद प्रभू येशू.